आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, पार्थजवळ काव्य असते आणि काव्याला आपल्याबद्दल काळजी वाटते हे ऐकून हे बघून पार्थला खूप बरं वाटत असतं आणि पार्थ इतक्या मोठ्या संकटातून बाहेर पडले त्याच्यामुळं काव्यसुद्धा खूपच खुश असते. आणि बाहेर जीवाने सगळ्यांना सांगितलेलं असतं की पार्थचा जीव वाचावा म्हणून काव्या हातावर जळता दिवा घेऊन उभी होती आणि हे ऐकल्यानंतर सगळेजण खूप शॉक होतात. तर नंदिनीला तर नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनीला काव्याची खूप काळजी वाटत असते. नंदिनी म्हणते, काय ती हातावर जळता दिवा घेऊन उभी होती, लहानपणी तिला साधं खरचटलं तरीसुद्धा ती ताई ताई करत येत होती, कशी असेल माझी काव्या, तिच्या हाताला खूप भाजलं तर नसेल ना, असा विचार करत नंदिनी काव्याजवळ येते. नंदिनी पार्थला विचारते, कसे आहात पार्थ तुम्ही? त्यावर पार्थ म्हणतो, मी ठीक आहे. आणि नंतर मग नंदिनी काव्याचा हात हातात धरून म्हणते, काव्या अगं काय केलंस तू हे, किती भासले तुझ्या हाताला, किती मोठी जखम झाली आहे तुझ्या हाताला, तुला जास्त त्रास तर नाही झाला ना? नंदिनी तर काव्याचा हात बघून रडतच असते. त्यावेळेला काव्या नंदिनीला शांत करत म्हणते, ताई शांत हो, मला काही नाही झालं, मी ठीक आहे, पार्थनी हाताला मलम लावलाय. तेव्हा मग नंदिनी तिचे डोळे पुसत म्हणते, बरं ठीक आहे, मग आता तुला बरं वाटेल आणि तुम्ही दोघंजण एकमेकांची एवढी काळजी घेताय हे बघून खूप बरं वाटतंय. आणि पार्थना उद्या डिस्चार्ज मिळणार आहे, त्यामुळे आम्ही सगळे जातोय, तू इथंच थांब पार्थजवळ, असं नंदिनीने म्हटल्यानंतर पार्थ आणि काव्या खूपच खुश होतात. आणि मग ठीक आहे आता मी जाते म्हणून नंदिनी जात असते. त्यावेळेला काव्या नंदिनीला थांबवते आणि म्हणते, जीवा मला इथं घेऊन आला त्याच्यामुळे मानिनी काकूंना राग तरी आला नाही ना, मानिनी काकू माझ्यावर चिडल्या तर नाहीत ना? त्यावेळेला नंदिनी म्हणते, अगं काव्या, जीवा तुझ्या बाजूनं इतके बोलले, त्यांनी तुझी इतकी छान बाजू घेतली की कोणाला काही बोलण्याचा चान्सच मिळाला नाही. नंदिनीने असं म्हटल्यानंतर काव्या मनातच विचार करते, आज काय झालं जीवाला, माझा हात धरून इथंपर्यंत घेऊन आला, आज माझ्या बाजूने बोलला, नक्की काय चाललंय जीवाच्या मनात? काव्या शॉक होऊन म्हणते, काय सांगतेस, जीवा माझ्या बाजूने बोलला? त्यावर का नंदिनी म्हणते, हो, तू पार्थसाठी एवढं केलेस मग का नाही बोलणार? मग नंदिनी काव्याला समजूत घालते आणि म्हणते, काव्या तू आता कसलाही विचार करू नकोस, एकमेकांची काळजी घ्या आणि येते मी म्हणून का नंदिनी तिथून निघून जाते. पण पार्थला प्रश्न पडलेला असतो की काव्या असं का म्हणाली की मी इथं आल्यानंतर मानिनी काकू चिडल्या तर नाहीत ना? आणि म्हणून मग पार्थ काव्याला म्हणतो, जीवा तुम्हाला इथं घेऊन आला त्यात आईला राग येण्याचं काय कारण आहे? काव्या तुम्हा दोघींमध्ये काय चाललंय? आणि मग काव्या खूप घाबरते आणि मनातच विचार करते, अरे देवा आता कसं आणि काय सांगू यांना.